नमस्कार प्रेक्षकांनो, सावळ्याची जणू सावली या मालिकेच्या पुढील भागात एक प्रचंड मोठा ट्विस्ट येणार आहे. मित्रांनो, चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जो महेंद्र कुटुंबाचे आयुष्य कायमचे बदलून टाकेल. कुटुंबात नुकतीच आलेल्या जगदंबाने तिच्या करारी स्वभावाने आणि धारदार नजरेने सर्वांना धास्तावून सोडले आहे. पण याच जगदंबाला ऐश्वर्याच्या एका मोठ्या कारस्थानाचा सुगावा लागतो. ती अमृताला दुधामध्ये गुप्त पावडर मिसळताना ऐश्वर्याला रंगेहात पकडते आणि त्यानंतर कुटुंबात एकच गोंधळ उडतो. जगदंबाने ऐश्वर्याला पकडल्यानंतर ती त्या पावडरची बरणी स्वतःच्या हातात घेते. तिच्या डोळ्यातील संताप पाहून ऐश्वर्याच्या पायाखालची जमीन सरकते. जगदंबा त्या पावडरची तपासणी करते आणि तिला धक्कादायक सत्य कळते. ती पावडर गर्भधारणा होऊ नये यासाठी वापरली जाते. हे लक्षात आल्यावर जगदंबाचा पारा चढतो, तिचा राग अनावर होतो आणि ती ऐश्वर्याचा खरा दुष्ट चेहरा सगळ्यांसमोर आणण्याचा निश्चय करते. ती पांढरी पाल इतकी निर्दयी कशी असू शकते असा विचार तिच्या मनात येतो. एका स्त्रीला मातृत्व सुखापासून दूर ठेवण्यासारखं दुसरं कोणतं मोठं पाप नाही असं तिला वाटतं. हे सत्य बाहेर आल्यावर महेंदळे कुटुंबात आत्तापर्यंत पाळणा का हलला नाही याचं खरं कारण म्हणजे ऐश्वर्याच आहे हे सगळ्यांना समजते. हे कटकारस्थान उघड झाल्यावर अमृता पूर्णपणे हादरून जाते आणि ती कोणता भयानक निर्णय घेणार याची उत्सुकता वाढते. त्याचवेळी मुंबईहून परत येणारी तिलोत्तमा देखील ऐश्वर्याने रचलेल्या या भयानक खेळाचा पर्दाफाश करते. जगदंबा महेंद्रे कुटुंबात आल्यापासून सगळ्यांची झोप उडाली आहे. तिचा रागीट आणि शिस्तप्रिय स्वभाव पाहून घरात शांतता पसरली आहे. ती घराच्या प्रत्येक सदस्याला त्याच्या चुकीची जाणीव करून देण्यासाठी आली असल्याचे सांगते. ती आल्या आल्यास सोहम आणि बबल्याला स्वतःचे हातपाय दाबण्यासाठी लावते. तिच्या दरारासमोर कुणाचीच बोलण्याची हिंमत होत नाही. सारंगसुद्धा तिच्यापुढे शांत आणि घाबरलेला असतो. तिच्या स्वभावामुळे घरात एक प्रकारचा तणाव निर्माण झाला आहे. ती चंद्रकांतरावांना चंद्या, सारंगला सारंग्या आणि अमृताला आंब्रे अशी वेगळ्या नावाने हाक मारते, जे ऐकून सगळे अचंबित होतात. तिचा तोरा पाहून तारा पूर्णपणे घाबरून जाते आणि ऐश्वर्याला तर वाटते की आता आपल्या डोक्यावर मिऱ्याच वाटायला आली आहे. पण ऐश्वर्या इतकी सहज हार मानणारी नाही. ती जगदंबाला आपल्या गोड बोलण्याने आणि दिखाऊ आदराने पटवण्याचा प्रयत्न करते. जगदंबाच्या आगमनामुळे घरातील वातावरण पूर्णपणे बदललेलं आहे. तिच्या शिस्तीमुळे कुटुंबातील प्रत्येकजण भिंतीच्या छायेत वावरत आहे. ती प्रत्येक गोष्टीमध्ये आपला अधिकार दाखवते. सोहम आणि बबल्याला ती कामाला लावताना म्हणते, मला शांत झोप लागली पाहिजे आणि माझ्या डोक्याला शांतता मिळायला हवी म्हणून तुम्हाला ही कामे दिली आहेत. तिच्या कठोर आवाजामुळे दोघेही न बोलता तिचे काम करतात. सारंगलाही ती कोणत्याही गोष्टीवर प्रश्न विचारण्याची संधी देत नाही.
तो जेव्हा तिला काहीतरी विचारायला जातो तेव्हा ती, सारंग्या, मला उगाच बडबड करणारी माणसे आवडत नाहीत, मी जे सांगते ते ऐक, असे म्हणते. तिच्या या बोलण्यामुळे तो गप्प बसतो. कुटुंबातील कोणीही तिच्याविरुद्ध एकही शब्द बोलू शकत नाही. ती घरात एक प्रकारची हुकुमशाही चालवते. तिच्या भीतीमुळे सगळेच दबून राहतात. ती प्रत्येक सदस्यांच्या मनावर भीतीची पकड निर्माण करते. तिचा उद्देश कुटुंबातील सदस्यांना त्यांच्या चुकांची जाणीव करून देणे आहे, पण तिचा मार्ग खूप कठोर आहे. ऐश्वर्या जगदंबाला आपल्या बाजूने वळवण्याचा प्रयत्न सुरू करते. ती जगदंबाकडे जाऊन गोड बोलून म्हणते, आजी, मी तुमच्यासाठी गरमागरम चहा घेऊन येते. पण जगदंबाला ऐश्वर्याचा खरा स्वभाव चांगलाच माहीत असतो. ती अमृताला सांगते, आमरे, तू हिच्यासोबत किचनमध्ये जा, चहाऐवजी ही माझ्यासाठी विष घेऊन येईल आणि मला पाजेल. तिच्या या शब्दांनी ऐश्वर्याला धक्का बसतो, कारण तिचा तिच्यावर अजिबात विश्वास नाही हे स्पष्ट होते. ऐश्वर्या मनातल्या मनात जगदंबाची चांगली जिरवण्याचा निश्चय करते. ती तिच्या चहामध्ये मुद्दामून कमी साखर टाकते. तिला वाटतं की यामुळे जगदंबा चिडेल आणि तिला तिची जागा दाखवता येईल. पण जगदंबा तिच्या प्रत्येक कृतीवर लक्ष ठेवून असते. ऐश्वर्याच्या या चालीने तिला काही फरक पडत नाही. जगदंबा शांतपणे चहाचा कप घेते आणि एक मोठा घोट पिते. कमी साखर असलेला चहा आरोग्यासाठी चांगला असतो असं ती ऐश्वर्याकडे पाहून हसून म्हणते. तिच्या या प्रतिक्रियेमुळे ऐश्वर्याचा प्लॅन फसतो आणि तिचा चेहरा पाहण्यासारखा होतो. राजकुमार घरातून निघून गेला असला तरीही ऐश्वर्याचे कटकारस्थान थांबलेले नाही. तिला माहिती आहे की अमृताला गर्भधारणा होऊ नये म्हणून दुधातून पावडर देणे हा एकच उपाय आहे. ती दररोज नित्यनेमाने अमृतासाठी दूध गरम करते आणि त्यात ती विषारी पावडर मिसळते. पण तिच्या प्रत्येक हालचालीवर जगदंबाची नजर असते. जगदंबा घरातल्या प्रत्येकावर डोळ्यात तेल घालून लक्ष ठेवून असते. ही पांढरी पाल नक्की काय करते असा विचार ती करते. तिच्या लक्षात येते की ऐश्वर्या दररोज सकाळी आणि संध्याकाळी एकाच वेळी किचनमध्ये जाते आणि फक्त अमृतासाठी दुधाचा ग्लास घेऊन येते. अमृताच्या हाताला काय झाले आहे का की ती स्वतः दूध घेऊ शकत नाही? ही पांढरी पाल दुसरं काहीच काम न करता फक्त हेच काम नित्यनेमाने का करते असा विचार तिच्या मनात येतो. जगदंबाला संशय येतो की नक्कीच यामागे काहीतरी भयानक कट आहे. जगदंबाला ऐश्वर्याच्या या वागण्यावर पूर्णपणे संशय येतो. ती ऐश्वर्याच्या प्रत्येक कृतीचे निरीक्षण करते. ती पाहते की ऐश्वर्या दूध गरम करण्यापूर्वी इकडे तिकडे चोरट्या नजरेने पाहते, जणू काही ती एक गुप्त मिशन पार पाडत आहे. तिच्या चेहऱ्यावरील हावभाव तिला तिच्या हेतूची चाडी खातात. जगदंबाच्या मनात अनेक प्रश्न निर्माण होतात. दूध गरम करणे हे तर रोजचे काम आहे, मग ती इतकी का घाबरते आहे? आणि ही पावडर नेहमीच एका विशिष्ट कपाटात का ठेवली जाते? जगदंबाला आता खात्री पटते की ऐश्वर्या काहीतरी लपवत आहे. तिचा संशय अधिकच गडद होतो आणि तिला यामागे दडलेले सत्य शोधून काढण्याची तीव्र इच्छा होते. ही पांढरी पाल काहीतरी भयानक करते आणि मला ते थांबवावं लागेल असा ठाम निश्चय ती करते. ती आता फक्त योग्य संधीची वाट पाहत असते, जेणेकरून ती ऐश्वर्याला रंगेहात पकडू शकेल. जगदंबाने ऐश्वर्याला रंगेहात पकडले. जगदंबाचा संशय अधिकच गडद होतो आणि ती ऐश्वर्यावर लक्ष ठेवण्याचा निर्णय घेते. नक्कीच या पांढऱ्या पालीचा काहीतरी प्रोग्राम चालू आहे असा विचार ती करते. ती चोर पावलांनी किचनजवळ येते आणि ऐश्वर्या काय करते ते पाहू लागते. ऐश्वर्या इकडे तिकडे बघते, कुणी आपल्यावर लक्ष ठेवले आहे की नाही याची खात्री करते. ती दूध गरम करते आणि पावडरची बरणी हातात घेते. गरम दुधाच्या ग्लासमध्ये ती पावडर टाकते. हे सगळं जगदंबा चोरून बघते. ऐश्वर्या तो दुधाचा ग्लास घेऊन अमृताकडे जाते तेव्हा जगदंबा लपून बसते. म्हणजेच आजपर्यंत आंब्रेला बाळ न होण्याचं कारण ही पांढरी पालच आहे हे तिला लक्षात येतं. तिचं मन संतापाने भरून येतं. जगदंबाला आता पूर्ण खात्री पडते. तिला तिच्या डोळ्यावर विश्वास बसत नाही. एखादी व्यक्ती इतकी स्वार्थी आणि क्रूर कशी असू शकते असा प्रश्न तिला पडतो. ऐश्वर्याच्या चेहऱ्यावरचा विजय आणि कपट तिला स्पष्ट दिसतो. ते अमृताला फसवत आहे हे सत्य तिच्या मनाला वेदना देते. जगदंबाचा राग आता अनावर होतो. तिचा चेहरा लालबुंद होतो आणि डोळ्यातून जणू आग निघते. ती त्वरित याबद्दल सगळ्यांना सांगण्याचा निर्णय घेते, पण ती घाई करत नाही. तिला हे कारस्थान योग्य वेळी आणि योग्य पद्धतीने उघडकीस आणायचे असते, जेणेकरून ऐश्वर्याला तिच्या पापाची शिक्षा मिळेल. तिच्या मनात आता एकच विचार असतो, ही पांढरी पाल कितीही हुशार असली तरी आता तिचा अंत जवळ आला आहे. मीच तिचा पर्दाफाश करणार. ऐश्वर्या तो दुधाचा ग्लास अमृताला देणार तेवढ्यात जगदंबा तिथे येते. अमृता तो ग्लास पिणार त्या क्षणी जगदंबा तिला थांबवते. अमरे थांब असं ती मोठ्याने म्हणते. हे ऐकून सगळे जगदंबाकडे बघू लागतात आणि ऐश्वर्या खूप घाबरते. जगदंबा सगळ्यांना तिथे बोलावते. ती अमृताच्या हातातून दुधाचा ग्लास घेते आणि ऐश्वर्याकडे बघून म्हणते, पांढऱ्या पाली, तू हे दूध अमृताला कशासाठी देतेस? आणि अमरे, तू स्वतःच्या हाताने दूध का घेत नाहीस? ही तुला दूध का घेऊन येते? अमृताला धक्का बसतो आणि ती काहीच बोलू शकत नाही. जगदंबा पुढे म्हणते, तुला माहिती आहे का हिने यात काय टाकले आहे? हिने यात चूर्ण असलेली पावडर टाकली आहे. अमृता म्हणते, बरोबर आहे आजी, मला गर्भ राहावा म्हणून ऐश्वर्या वहिनी हे करते. त्यावर जगदंबा तिला विचारते, पण ही पावडर कोणी आणली? अमृता सांगते की ऐश्वर्या वहिनीने तिच्या हुशार आणि तज्ज्ञांकडून ही पावडर आणली आहे.
जगदंबा अमृताला विचारते, तू त्या तज्ज्ञांना डोळ्यांनी बघितलं आहेस का आणि ही पावडर त्यांनीच दिली हे तू स्वतः बघितले आहेस का? अमृता नाही म्हणते. त्यावर जगदंबा तिला ओरडते, मग तू इतका आंधळा विश्वास का ठेवतेस? अगं आमरे, तू एवढी शिकलेली असून वेड्यासारखी का वागतेस? तुला कळतंय का ही पावडर कशाची आहे? मला अशा पावडरीचा चांगला अनुभव आहे. जर अशी पावडर घेऊन सगळ्यांना मुले झाली असती तर सगळ्यांनीच पावडरी घेतल्या असत्या. ही पावडर बाळ न होण्यासाठी आहे, बाळ होण्यासाठी नाही. मी हे सिद्ध करून दाखवेन. रांग्याला बोलाव. हे ऐकून ऐश्वर्याची चांगलीच घाबरगुंडी उडते. जगदंबा अमृताला म्हणते, आजपर्यंत तुला बाळ न होण्याचं कारण ही पावडरच आहे. हे ऐकून अमृता हादरून जाते. जगदंबा ती पावडर सारंगकडे देते आणि त्याला ती टेस्ट करून आणायला सांगते. पांढऱ्या पाली, तू ज्या तज्ज्ञांकडून ही पावडर आणली आहेस त्याच्याकडे मला घेऊन चल, असं जगदंबा ऐश्वर्याला म्हणते. जगदंबाने हे सत्य सांगितल्यावर अमृताच्या मनात अनेक संशय येतात. सावलीलाही मोठा धक्का बसतो. सगळ्यांना ऐश्वर्याचे जुने कटकारस्थान आठवतात. अमृता वहिनीला गर्भ राहिला होता तेव्हा ऐश्वर्याने पपईचा ज्यूस आणला होता हे सगळ्यांना आठवतं. बबलूने ती पावडर सांडल्यावर ऐश्वर्या कशी चिडली होती हेही त्यांच्या लक्षात येतं. सारंगला यावर विश्वास बसत नाही आणि तो म्हणतो, आत्ताच्या आत्ता ही पावडर लॅबोरेटरीमध्ये टेस्ट करून आणतो. पावडरचा रिपोर्ट आल्यावर जगदंबा ऐश्वर्याचे थोबाड फोडून तिला घरातून हाकलून लावते. ती सगळ्यांना सरळ करते आणि धडा शिकवते. ऐश्वर्याला कायमची घराबाहेर कशी काढते हे पाहणं मनोरंजक ठरेल. सावळ्याची जणू सावली या मालिकेचे डेली अपडेट्स पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा.